आज आपण कारले बनवणार आहे, तर चला मग आपण कारले कसे बनवायचे ते बघू. सगळ्यात पहिले मी कारले आता चांगले धुवून घेते, नंतर आपण या कारल्याले काटून घेऊ. मस्त छोटे छोटे कारले आहेत हे, तर धुवून घेऊ नळाखाली. असे मस्त स्वच्छ धुवून घेते कारल्यांना. आता परत आपण एका पाण्याने अजून धुवून घेऊ हे. हे बघा, आणि आपण आता हे कारले असे काटून घेऊ. मी याचे एका कारल्याचे दोनच तुकडे करणार आहे, अशाच टाईपचेच काटणार आहे. हे बघा, असे सारे कारले आपण असेच काटणार आहोत. याच्यामध्ये किडेल काढेल कारले बी असतात, तर तुम्ही बघून कारले काटा. किडलेले कारले इकडे या याच्यामध्ये कटोऱ्यामध्ये टाकले आहे. कारले आपले मी ना काटून घेतले आणि हे खराब निघलेले होते, हे एक साईडनं काढून ठेवले. आणि हे कारले आपले कडू नाही बनत, पण तिच्यावर झाकण ठेवू नका, थोडा वेळ त्याला असंच बिना झाकणाचंही वाफवून घ्या. चला तर आता आपण गॅस चालू करू. हे कढई ठेवते मी आता. आता आपण कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकू. आता आपलं तेल गरम झालं, आता मी हे या कढईमध्ये कारलं टाकून देते. मी अर्धा चम्मच ते नमक टाकते, अर्धा चम्मच. हे मस्त असं फिरवून घ्यायचं. आपण या कारल्यांना असंच परतून घेऊ चांगले, मतलब नमक लावलेलं आहे. असे हे फिके कारले बनतील मस्त आणि कडू बिलकुल नाही बनतील. हे असे कारले बनवून बघा आणि कमेंट करून मला जरूर सांगा. याच्यावर झाकण ठेवायचंच नाही, चांगले मस्त फ्राय झाल्यावरच याच्यावर दोन दोन एक मिनिटासाठी झाकण ठेवू शकता. कारल्यांना असं दोन दोन पाच पाच मिनिटातून असं चेक करत राहायचं, नाही तर कारले जळू शकतात खाली. असं परतत राहायचं दोन दोन मिनिटातून. आपण फिकं कारलं बनवण्यासाठी फक्त नमक आणि तेलाचाच इस्तेमाल केला, एकदम झटपट बनून जातात फिक्के कारले. तुम्हाला जर आवडत असेल तर करून बघा आणि कमेंट करून मला सांगा. कारले आता मस्त फ्राय झाले आहे आणि हे आता बनून तयार आहे. आता आपलं कारलं शिजून झालं आणि मी आता गॅस बंद करते पहिले. आता आपण या कढईमध्ये हे कारलं काढणार आहोत. आता हे कारलं आपण सगळं या कढईमध्ये काढून घेऊ. हे बघा, कारलं आता काढून झालं, मस्तपैकी शिजलं पण फ्राय बी झालं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.